स्वागत आहे सगळ्यांचं Janije Yadnyakaram by Maithili's Kitchen या चॅनलवर. नमस्कार मंडळी, आज आपण उन्हाळ्यातला स्पेशल मेनू बघणार आहे आणि जो मी लंचला केलेला आहे. तर असा हा स्पेशल मेनू म्हणजे काय, तर पुरी, बटाट्याची भाजी आणि आमरस. आमरस, पुरी आणि बटाट्याची भाजी असा मेनू उन्हाळ्यात सगळ्यांच्या घरी एकदा तरी होतोच होतो. अगदी मस्त असा मेनू आहे आणि खूप यम्मी चमचमीत असा मेनू आहे आणि एकमेकांना पूरक असा मेनू आहे. तर चला करूया. पण आज मी बटाट्याची भाजी जरा वेगळ्या पद्धतीने केली आहे, त्याचीच रेसिपी तुमच्यासाठी खास. तर ही अजिबात कांदा लसूण काहीही न वापरता आपण एकदम चमचमीत भाजी कशी केली ती बघूया. आज मी केला आहे दम आलू. त्याच्यासाठी घेतले ते छोटे छोटे छान बटाटे, एकदम मस्त बेबी पोटॅटोज, आणि त्यांना आपण आधी सोलून घेऊया. हे व्यवस्थित धुवून घेतलेत मी आधी आणि मग आता मी त्यांना सोलून घेते. अर्थात त्याचं साल काढून घ्यायचं आपल्याला सोलणीनी. तुम्हाला जर हे सालासकटच करायचं असेल तरीही चालणार आहे, फक्त बटाटे व्यवस्थित धुवून घ्या मग त्याच्यासाठी. तर आपण हे अशा प्रकारे व्यवस्थित प्रत्येक बटाट्याचं छान साल काढून घेऊया. याच्यासाठी असे छान छोटे छोटेच बटाटे मिळणं खूप गरजेचं आहे. मस्त होतात मग ते आणि खूप छान शिजतात आणि छान लागतात पण. तर आपण ही अशी वेगळ्या पद्धतीची दम आलूची भाजी करतोय, जी तुम्ही नैवेद्यासाठी पण करू शकता, कोणी पाहुणे आले तरीही करू शकता आणि तुम्हाला कांदा लसूण वापरायचा नसेल तरी ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. कांदा लसूण वापरूनही आपण ही करू शकतो, पण न वापरताही याची चव इतकी मस्त आणि खास कशी येते ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, आपण छान सोलून घेतले आणि सोलून झाल्यानंतर यांना टोचे मारायचे. अर्थात याला तुम्ही फोर्कनी पण करू शकता, मी चाकून याला छान टोचे मारून घेते आहे. जसं आपण वांग्याचं भरीत करतो त्यावेळेला जसं आपण वांग्याला आपण टोचे मारून तेल लावून भाजून घेतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे बटाट्यांना पण करायचं आहे. हे जरा अगदी व्यवस्थित करायचं आहे आणि सांभाळून करायचं आहे, चाकू तुम्हाला लागायला नको आहे. फोर्कनी केलं तरीही चालणार आहे. तर असं व्यवस्थित छान आपण याला टोचे मारून घेणार आहे या सगळ्या बटाट्यांना. हे साधारण 6 बटाटे, 6-7 बटाटे मी घेतलेले आहेत. तर एवढे 3-4 माणसांना आरामात पुरतात. अगदी छोटे छोटे छान बटाटे आहेत, त्यामुळे एवढे व्यवस्थित पुरतात. तर हे बघा, अशा प्रकारे आपण यांना टोचे मारून घेतलेले आहे आणि आता आपले हे बटाटे रेडी आहेत. आपण यांना ना फ्राय करणार आहोत. दम आलूमध्ये या बटाट्यांना असं फ्राय करायचं आहे. हे बटाटे न उकडता आपल्याला यांना फ्राय करायचं आहे, उकडून घ्यायचे नाही आहेत. उकडून घेतले की ते एकदम गरगट्ट होऊन जातात आणि त्याच्या आधी आपण एक सारण करून घेणार आहे. अर्थात एक वाटण करून घेणार आहे या भाजीसाठी. तर मी खसखस थोडा वेळ भिजत घातलेली होती, ती मी घेते. 2-3 चमचे आपली खसखस आहे, तर ती आपण घ्यायची आहे. पाण्यासकटच मी घेतलेली आहे, भिजवलेल्या पाण्यासकट ती मिक्सरला घालायची आहे. याच्यामध्ये आपण 10-12 कढीपत्त्याची पानं घालणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं आलं घालायचं आहे आपल्याला. आणि हे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, मोठा टोमॅटो आहे. तुम्ही याच्याऐवजी 2 टोमॅटो पण घेऊ शकता आणि तुम्हाला जर कांदा घालून करायचे असेल तर कांदा पण घेऊ शकता, काहीच हरकत नाही आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही यावेळेला मिरच्या पण घालू शकता, हिरव्या मिरच्या पण घालू शकता यावेळेला, किंवा लाल पण घालू शकता. याच्यामध्ये मी हे खोबऱ्याचं 2 ते 3 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, कोरडं आपलं, ते पण आपण आता याच्यामध्ये घालणार आहे. तर या ग्रेव्हीला अर्थात या बटाट्याच्या भाजीला, दम आलूला हा सगळा बेस आपल्याला या ग्रेव्हीमुळे, या पेस्टमुळे मिळणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला हे आता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे मिक्सरला बारीक वाटून झालेलं आहे आणि इकडे आपण तेल गरम करत ठेवलेलं होतं पॅनमध्ये. त्याच्यामध्ये आता आपण हे टोचे मारून घेतलेले जे बटाटे आहेत ते फ्राय करून घेणार आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, यामुळे बटाटे एकदम व्यवस्थित छान आतपर्यंत शिजतात टोचे मारून घेतल्यामुळे, आणि हलके हलके छान ते असं मस्त शिजून गेल्यामुळे आपल्याला नंतर भाजीमध्ये त्याला जास्त शिजवायची गरज पण पडत नाही. ते व्यवस्थित आतपर्यंत शिजतात आणि मस्त होतात एकदम मऊ. आणि वरून तळल्यामुळे, फ्राय केल्यामुळे त्यांना छान क्रंचीपणा पण येतो. तर एकदम व्यवस्थित होतात हे असे आणि खूप मस्त लागतात. म्हणजे ते भाजीमध्ये एकदम गरगट्ट शिजत पण नाहीत, कारण वरच्या त्याच्या क्रंचीपणामुळे, आणि एकदम यमी पण लागतात कारण आतून ते व्यवस्थित शिजलेले पण असतात. आणि मग ही भाजी करायला जास्त वेळ पण लागत नाही. तर आधीही तुम्ही ही प्रोसेस करून ठेवू शकता पाहुणे येण्याच्या आधी, आणि मग त्याच्यानंतर वेळेवर ते ग्रेव्हीमध्ये मिक्स करू शकता. त्याच्यामुळे तुमची अर्धी तयारी झालेली असेल असं पण तुम्ही करू शकता, की पेस्ट करून ठेवलेली आहे आणि हे बटाटे तळून ठेवलेले आहे, किंवा वेळेवर फक्त त्या दोघांना एकत्र शिजवायचं आहे. तर साधारण 5-6 मिनटं मला हे बटाटे एवढे फ्राय करायला लागलेले आहे, शॅलो फ्राय. मस्त लालसर रंगाचे झालेले आहेत, सोनेरी रंगाचे ते, आणि खूप सुंदर दिसतात ते. आणि टोचे मारल्यामुळे ते आतपर्यंत छान शिजलेले पण आहेत. तर हे बघा, असे आपले बटाटे आता रेडी आहे. आपण यांना बाजूला काढून ठेवूया आणि मग आपल्या भाजीला पण फोडणी द्यायची आहे. तर आपली ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. टोमॅटो, खोबरं, कढीपत्ता, आलं अशी छानपैकी आपली व्यवस्थित ग्रेव्ही ती तयार झालेली आहे पेस्ट. आणि याला टोमॅटो जास्त घालायचा या ग्रेव्हीला, त्यामुळे तुमच्या ग्रेव्हीला मस्त बेस येतो आणि खोबरं आणि खोबऱ्यामुळे पण छान, खसखसीमुळे पण छान बेस येतो या भाजीला आणि एकदम मस्त आणि चमचमीत वेगळी चव येते एकदम नेहमीपेक्षा. तर त्यामुळे ह्या पद्धतीने एकदा तुम्ही करून बघा, ही भाजी तुम्हाला खूप आवडणार आहे. तर बघा, आपले बटाटे आता फ्राय करून झालेले. पण दुसऱ्या एका पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी जिरं मोहरी घातलेलं आहे अर्धा चमचा.
ते जिरं मोहरी तडतडलं, छान तेल तापलेलं असायला हवं आहे की मग आपली ही पेस्ट जी आहे जी आपण करून घेतलेली होती, खोबरं, खसखस, टोमॅटो, कढीपत्ता आणि आलं, ती आपण याच्यामध्ये घालणार आहे आणि व्यवस्थित शिजू देणार आहे या ग्रेव्हीला, कारण हे सगळं कच्चं जिन्नस आहे, त्यामुळे त्याला छान व्यवस्थित खमंगपणा आला पाहिजे, शिजलं पाहिजे. त्यामुळे या ग्रेव्हीला व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साधारण 5-7 मिनटं आपल्याला याला लागणार आहे. तर छान व्यवस्थित शिजली की मग आपण याच्यात आपले मसाले घालूया. तर याच्यामध्ये मी घातले आहे अर्धा टीस्पून इतकं हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे गरम मसाला अर्धा टीस्पून आणि त्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे तिखट. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही दुसरा कुठला पण मसाला पण वापरू शकता जो तुमचा घरगुती असतो तो. साधारण 1 ते 1.5 टीस्पून मी इथे तिखट घातलेलं आहे. धणेपूड घालते आहे मी इथे एक टीस्पून इतकं. तर आपण हे सगळे मसाले, आणि खूप मसाले पण याला लागत नाही. आता याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आपण. 1 ते 1.5 चमचा आपण इतकं मीठ घातलेलं आहे. आणि आता हे सगळे छान मसाले मिक्स करून घ्यायचे. तुम्ही गरम मसाल्याच्या ऐवजी कांदा लसूण मसाला वापरू शकता, तुमचा घरगुती कुठला अजून काळा मसाला असेल तो वापरू शकता, जो तुम्हाला आवडत असेल तो तो मसाला वापरू शकता. पण गरम मसाल्याने या भाजीला एकदम वेगळी आणि छान चव येते एकदम मस्तपैकी. आपल्या भाजीला किती छान रंग पण आलेला आहे ग्रेव्हीला मस्तपैकी आणि छान शिजलेली आहे ती. आपण थोडा वेळ झाकण ठेवून पण याला शिजू देऊया, म्हणजे तेलाचा तवंग येईल, छान तेल सुटं होईल, म्हणजे आपल्या जे मसाल्यासोबत आपली जी पेस्ट आहे केलेली ती व्यवस्थित शिजलेली आहे आता. त्याच्यामुळे आपण एक वाफ दिल्यामुळे याला छानपैकी. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. थोडंसं मी गरम मसाला अजून घालते, जर आम्हाला कमी वाटतो आहे त्यामुळे, तर तो त्यामुळे जरा जास्त घालते मी, अर्धा टीस्पून परत घातले. आणि याच्यामध्ये आता मी काश्मीरी लाल तिखट घालते आहे, ज्याने आपल्या ग्रेव्हीला छान मस्त रंग येणार आहे, त्याच्यामुळे तो मी आत्ता घालते आहे. तर हे बघा, परत हे 2 मसाले घालून मी छान एकजीव करून घेते याला. आपल्या ग्रेव्हीला एकदम मस्त रंग येणार आहे. आणि आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालते आहे. गरम पाण्याने पण छान तेलाचा मस्त तवंग सुटणार आहे याला, आणि खोबऱ्यामुळे पण छान तवंग येतो तेलाचा, खोबऱ्यातलं तेल हे होतं त्यामुळे. तर ही ग्रेव्ही एकदम व्यवस्थित शिजवणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे भाजीला एकदम मस्त चव येते. आणि ही ग्रेव्ही अशी जी बनवलेली ग्रेव्ही ही तुम्ही बऱ्याच भाज्यांसाठी वापरू शकता. पेस्ट करून ठेवली आणि खूप वेगवेगळ्या रस्सेदार भाज्यांसाठी तुम्ही ही ग्रेव्ही वापरू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे आपण याच्यात थोडं अजून पाणी घालूया. किती तुम्हाला कन्सिस्टन्सी भाजीची कशी ठेवायची आहे त्यावर हे अवलंबून आहे पाणी घालण्याचं प्रमाण.
आता परत आपण याला झाकण ठेवून थोडं शिजू देऊया. हे बघा, मस्त तेलाचा तवंग सुटला अगदी 2-4 मिनिटात. छान आपली भाजी आता म्हणजे ग्रेव्ही आपली रेडी आहे पूर्णपणे. आता याच्यामध्ये आपण आपले हे जे शॅलो फ्राय केलेले जे तळलेले जे आहेत बटाटे ते आपण याच्यामध्ये घालूया छानपैकी. बघा, एकदम मस्त दिसते भाजी, तोंडाला अगदी पाणी सुटलेलं आहे. अशी चमचमीत भाजी ही बिना कांदा लसूण आहे, हे कोणी मान्य पण करणार नाही आणि चव घेतल्यावर तर तुम्हाला ती खूप खूप आवडणार आहे. तर सणावाराला सुद्धा तुम्ही अशी भाजी करू शकता आणि पाहुण्यांना खुश करू शकता. <laughs> तर हे बघा, मस्त दिसते अगदी जवळून बघितल्यावर भाजी. आपण याच्यावर कोथिंबीर घालूया आणि सर्व करूया. तर असा मी मस्त बेत बनवला होता, दम आलूची भाजी, पुरी आणि आंब्याचा रस. उन्हाळ्यात एकदा असा बेत झालाच पाहिजे, हो ना? तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कळवा. आणि Janije Yadnyakaramला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला पण विसरू नका बरं का. <laughs> नमस्कार, Janije Yadnyakarma.